हॅलो, नमस्कार. आज सकाळची सुरुवात ही माझ्या महत्त्वाच्या कामापासून झाली. हा बॅरल मला उन्हामध्ये वाळवायचा आहे. आपल्याला पुढचं प्लॅनिंग करायचं असेल तर त्याची सुरुवात थोडी अगोदरच करावी लागते. हा मी थोडा भात घेते शेतातून. मग आपल्याला जर तो वर्षभरासाठी साठवून ठेवायचा असेल तर आपल्याला त्याची काळजीही घ्यावीच लागते. आता हा मी थोडा बॅरल उन्हामध्ये सुकू देणार. वर्षभरासाठी ठेवायचा असेल तर आपण कोरड्यामध्येच आपण भात भरला तरी चालतो आहे. मी 1 क्विंटल भात घेतला होता, त्याच्यातला थोडा भात करून घेतला आहे आणि उरलेला भात मला यामध्ये भरायचा आहे. आता त्यानंतर मी दुपारी माझी सगळी कामं आवरून झाली आणि खूप असं दिवसांनी पेंडिंग काम होतं. तुम्हाला माहितीच असेल, या प्लांटरला मी कलर केलं होतं. आता मला एक आयडिया सुचली. माझ्याकडे असेच एक ब्लाऊज पीस होते, त्याचे जे कात्रण कट करून घेतले आणि त्याच्या लेसेस खूप छान होत्या. मग विचार केला आपण त्या लेसेस या प्लांटरना लावून देऊया आणि त्यासाठी मी इथं फेविकॉलचा यूज करत आहे आणि या फेविकॉलनं खूप छान प्रकारे ह्या लेसेस इथं स्टिक झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी तिन्ही प्लांटर्सला लावून घेणार आहे. आणि आपल्याला कोणतीही गोष्ट करताना पैशाची जरूरत असं लागतेच असं नाही. हे माझं खूप छान असं झिरो कॉस्टमध्ये माझं प्लांटर तयार होऊन झालेलं आहे. यांना मी पेंट करणार होते, स्टार्टिंग विचार केला होता, परंतु आणि म्हटलं या लेसीचा आपण वापर तर करूया, कुठं ना कुठं तरी करायचाच आहे. मग या ब्लॅक प्लांटर्स होत्या, मग ब्लॅक काळं दिसायला तेवढं चांगलं दिसत नव्हतं. मग विचार केला याला अशा लेसेस लावून देऊया, बघूया आपला. आणि खूप छान चिकटला आणि कपडा असल्यामुळे त्याला खूप छान चिकटला गेला आणि फर्स्टच प्रयत्नात माझा खूप छान प्लांटर तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, तिन्हीही प्लांटर मी तयार करायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्याही लेसला लावून तेही प्लांटर मी चिटकून घेते. अशा प्रकारे हे पहिलं प्लांटर तयार झालेलं आहे. आणि हे मोठं प्लांटर आहे ना, त्याच्यामध्ये मी एकच असं लेस लावून देणार आहे ह्या प्लांटरला. कारण का सांगा, ह्याला कसं होत होतं, हे फार मोठं असल्यामुळे ना दुसरे छोटे छोटे हे ना लावल्यावर कमी पडत होतं. त्यासाठी मी एकच मोठी लेस इथं मधल्याला लावून दिली, तरीही खूप छान त्याचा लुक येत होता. ह्या दोन ब्लॅक प्लांटरला सेम आणि मधला प्लांटर मोठा आहे त्याला थोडी वेगळी लेस लावून दिली. त्यानंतर मी किचनमध्ये आले. हे फ्रूट्स पाहत आहात ना तुम्ही, ह्याला Draigan Fruits म्हणतात आणि हे खूप कॉस्टली भेटतं. आणि ह्याची गंमत सांगू का मी तुम्हाला, मला हे फक्त आणि फक्त 10 रुपयाला भेटलेलं आहे.
मी आठवडी बाजार आणायला गेले होते, तिथं मला भेटलं आणि तिथं खूप स्वस्तमध्ये भेटून गेलं मला. <laughs> मी लकीली घेतले. आणि हे फ्रूट्स मी कधी खाल्ले नव्हते, फर्स्ट टाईमच ट्राय करत आहे. आणि कसं आहे मग त्याच्या ते असं सोलायचं तीही पद्धत तुम्हाला दाखवते. हे मी थोडं सर्च केले आणि कसं सोलायचं कसं बघितले. त्याला ने सोलपाट काढलं की झालं आणि ते असं छान प्रकारे सोलून येतं संत्र्यासारखं. आणि आता त्याचे काप करायचं आणि ते कट करून झाल्यावर मी त्याची आज चव पाहिली. त्याची चव खूप गोड होतं, ते सप्पक वगैरे काही नव्हतं, खूप छान गोड होतं. आणि जास्त पिकल्यामुळे का काही की काय माहिती खूप छान लागत होतं. आणि त्याच्यामध्ये स्वीटनेसपणा होता आणि त्याच्यामध्ये ना त्या बिया होत्या त्या जरा कमी चिया सीड्स क्या वेगळ्या अशा मधीमध्ये त्या तोंडामध्ये येत होत्या. खरं खायला खूप छान लागलं मला. आणि आज मी Draigan Fruits खाल्ले आणि खूप छान वाटलं मला खाऊन. आणि तुम्हीही सांगा मला कमेंट करून, तुम्हीही खाता का हे फ्रूट्स? आणि नक्की खा, खात नसाल तर हे नक्की फ्रूट खा. हे यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, फायबर आणि भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आढळतात आणि हे आपल्या शरीराला खूप उपयोगी आहेत. आपल्या हे स्किनसाठी आणि हेअरसाठी खूप उपयोगी आहे. त्यानंतर मी इथं बाल्कनीमध्ये आलो आणि 2 आठवड्यापासून माझं हे खूप पेंडिंग काम होतं. आता मला हे स्टेअरकेस क्लीन करायचं आहे. थोडे प्लांटर्स मला बाहेर ठेवायचे आहेत. पाऊस चालू होणार होता, ढगाळ वातावरण होतं, त्याआधीच मला सर्व प्लांटर्स बाहेर ठेवायचे होते. जे प्लांटर्स चांगले आहेत म्हणजे छोटे आहेत ते मला इंडोरच ठेवायचे होते आणि ज्यांना भरपूर पाण्याची जरूरत आहे त्यांना मला बाहेर ठेवायचं होतं, जसं की स्पायडर प्लांट, पर्पल हार्ट आणि रेन लिलीज. हे पॉट मी आता वरती ठेवून देते. याने काय होईल, माझ्या झाडांना खूप छान असं न्यूट्रियंट्स भेटणार. तुम्हाला माहितीच असेल, पावसामध्ये एक प्रकारचा एक पाऊस एक फर्टिलायझरचंच काम करतं आणि आपल्या झाडांना फ्रीचं फर्टिलायझर भेटत असेल तर त्याची संधी मी का सोडू. त्यानंतर मग इथं आले, पुरं स्टेअरकेस एक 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 क्लीन करायला लागले. जे प्लास्टिकच्या बॉटल्समध्ये मी प्लांटर्स लावून दिले तेही वन बाय वन अरेंज करायला घेतले. आणि आता सर्व माझं इथलं स्टेअरकेस क्लीन करून झालेलं आहे. त्यानंतर सर्व इथलं काम संपलं. त्यानंतर मी माझ्या झाडांकडे आले. हे दोन माझे फ्लावर्स प्लांट आहेत, एक गुलाबचा आहे आणि एक मोगऱ्याचा आहे. खूप छान प्रकारे मला फ्लावर्स येतात आणि ह्याचे थोडे पानं सुकलेली होती ते मी काढून घेतले. आणि आता हे सर्व काम झालेलं आहे माझं इथलं आणि तुम्हाला दाखवते, पाहू शकता. याच्यामध्ये आणि दोन प्रकारची झाडं लावलेली आहेत. एक आहे ब्रह्मकमलचं आणि एक कोणतं आहे माहिती नाही मला त्याचं नाव, खरं आहे. आणि त्याच्यातला जो रान वाढलेलं होतं तेही काढून घेतलं. आणि आपण कसं असतं, जे दिसते ते तिथल्या तिथं काम केलं की आपलं काम लगेच होऊन जातं, म्हणजे त्याला वेगळा वेळ द्यावा लागत नाही. आणि सांगा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळी मला एक अनेक पेंडिंग काम होतं, ते होतं फ्रेम स्टिक करायचं. खूप दिवस झालं आणि <laughs> जे आपल्याकडे असे हुक असतात त्याचा वापर करून मी फ्रेम स्टिक करून दिली. आणि ह्याला ना स्टिकर होतं पाठीमागे आणि हे ट्रान्सपरंट होतं त्यामुळे. आणि हे कमीत कमी 3 किलोचं वजन पेलू शकतं इतकं होतं. मग मला आता त्यावर मला माझी फ्रेम चिटकून द्यायची होती. एक ऑलरेडी आहे, दुसरं लावायचं आहे. ॲक्च्युली फ्रेम तिथंच होती, ती काय झालं त्याचं स्टिकर चिकटलेलं ते पडल्यामुळे ती फ्रेम खाली पडली ना, त्यामुळे ते पेंडिंग काम होतं फार दिवस झालं. मग ते आता लावून घ्यायचा विचार केला आणि इथं पुरी फ्रेम लावून दिली अशा प्रकारे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करायला विसरू नका.